जे आत्मा रमणी रमती नगरामध्ये क्रीडा करीती, कृमी ते ब्रह्मपदा नीती तया नमन श्री प्रभुराया. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आपण आज जे पंचकृष्णापैकी जे चौथे कृष्ण अर्थात परमेश्वर अवतार, निर्गुण ब्रह्म, अनाथाचे नाथ, राऊळमाय राऊळ बाप अशी ज्यांची ख्याती होती ते श्री गोविंद प्रभू महाराज यांच्या अवतार दिनानिमित्त आपण लीळा चिंतन करणार आहोत. आपण ज्या लीळेचं चिंतन करणार आहोत ती लीळा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ती लीळा आपल्यासाठी आचारपर आणि विचारपरही आहे. आणि या लीळेची दुसरी जी विशेषता आहे ती अशी की या लीळेचा एक भाग लीळा चरित्रात आहे, म्हणजे अर्थात आमचे साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सन्निधानात घडलेला हा प्रसंग, ही लीळा. आणि याच लीळेच्या अनुषंगाच्या संदर्भाने आलेली दुसरी जी लीळा आहे ती आम्हाला श्री प्रभू बाबांच्या चरित्रात आढळून येते. बंधूंनो, ही लीळा आपल्याला विविध दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आणि बोधपर आहे. आपण त्या लीळेचं चिंतन करूयात. सर्वज्ञ श्री चक्रप्रभूच्या सन्निधानामध्ये लखुबाईसा नावाच्या भक्त होत्या आणि त्या लखुबाईसा आमच्या गोसाव्यांच्या ठाई उपहार करण्याची त्यांची इच्छा होती आणि जवळ उपहारासाठी जे काही द्रव्य असावं ते द्रव्य उपलब्ध नव्हते, पण इच्छा तळमळ मात्र अति होती. आणि मग त्या लखुबाईसा त्या उपहार करण्यासाठी एकाईसा नावाच्या एका स्त्रीकून आपली शेताची पाटी गहाण ठेवून दोन आसू घेतात आणि त्यांचा उद्देश त्या पाठीमागे फक्त गोसावी यांच्या ठाई उपहार करण्याचा असतो. आणि मग तो त्यांची इच्छा, त्यांचा मनोरथ ते पूर्ण करतात. ते आसू घेतल्यानंतर तो भगवंताच्या ठाई अत्यंत मनोभावे श्रद्धेनं उपहार विधी करतात. परमेश्वरी त्यांच्या त्या क्रियेचा प्रसन्नतापूर्वक स्वीकार करतात. नंतर काही दिवसांनी सारंग पंडित वाराणसीला जाण्यासाठी निघतात आणि हे ज्या वेळेस एकाईसाला समजते की सारंग पंडित वाराणसीला जात आहेत, तर त्यासुद्धा वाराणसीला जाण्यासाठी आपली तयारी करतात. आणि मग जाण्या अगोदर त्या लखुबाईसांना ज्या आपल्या दोन आसू त्यांनी दिल्या होत्या त्या मागण्यासाठी आता इकडे येतात. आणि आल्यानंतर त्या लखुबाईसांना म्हणतात की माझ्या दोन आसू ज्या आहेत त्या आता तुम्ही मला द्या, कारण मी आता सारंग पंडितासोबत वाराणसीला जात आहे आणि त्यामुळं आता तुम्ही मला त्या माझ्या आसू द्या. आता एकाईसांचं ते म्हणणं ऐकून घेतल्यानंतर लखुबाईसा त्यांना म्हणतात की आता या क्षणाला, या घडीला माझ्याकडं आसू नाही आहेत, मला तुम्ही माझ्या गावाकडं जाऊ द्या आणि मी तिकडं जाऊन तुमच्या त्या दोन आसूची व्यवस्था करते आणि घेऊन येते. एकाईसा मात्र हट्ट धरून बसल्या की माझ्या मला आत्ताच तुम्ही त्या आसू द्या आणि याच क्षणाला द्या, मला वाराणसीला जायचं आहे. आता लखुबाईसा पुढे प्रश्न पडला, जवळ तर काहीच नाही, एकाईसा तर हट्ट धरून बसल्या, गावाकडे जाऊन आणते म्हणतात तर नाही म्हणतात. मग आता नाईलाज असतो लखुबाईसा आमच्या गोसाव्याकडे जातात आणि आमच्या गोसाव्यांना म्हणतात किंवा आता असा असा प्रसंग उभा राहिला, माझ्याकडे तर काहीच नाही आणि एकाईसा म्हणतात की आसू मला आत्ताच या क्षणाला द्या.
यावर आमचे सर्वज्ञ एकाईसाला समजून सांगण्याच्या दृष्टिकोनातून असं म्हणतात की त्या ज्या आसू तुम्ही लखुबाईसाला दिल्यात तर त्याची जबाबदारी आम्ही घेतो, त्या आम्ही उसण्या घेतल्यात असं तुम्ही समजा. भगवंतांनी असं म्हणल्यानंतरही एकाईसाच्या भूमिकेत बदल होत नाही, त्या त्यांच्या विचारावर ठाम असतात. त्या म्हणतात माझी माझ्या आत्ताची द्याव्या. त्यांच्या भूमिकेवर त्या ठाम आहेत की मला आत्ताच पाहिजेत. भगवंतांनी तसं म्हणल्यानंतरही त्यांच्या विचारात परिवर्तन होत नाही. हे एकाईसाचं म्हणणं ऐकल्यानंतर पुन्हा भगवंत त्यांना दुसऱ्या दृष्टिकोनातून असं म्हणतात की बाई, त्या ज्या उपहाराचं जे गोमटं आहे, जे लखुबाईसांनी तुमचे आसू घेतल्यानंतर आमच्या ठाई केलं, आम्ही त्याचा स्वीकार केला, ते गोमटं आम्ही तुम्हाला देऊ असं म्हणल्यानंतर सुद्धा एकाईसा त्या ठाम असतात. नाजी मज वाराणसी जावे असे माझ्या आत्ताची व्हाव्या, मला वाराणसीला जाणे आहे आणि त्यासाठी मला आत्ताच त्या असू द्या. आणि अशा विविध प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रप्रभू एकाईसांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असताना त्या त्यांच्या भूमिकेवर ठाम असतात आणि साहजिकच यामुळं भगवंतांना एकाईसाविषयी थोडी खंत येते. आणि मग भगवंत आमच्या आचार्यांना म्हणतात की वानर्या, तुम्ही सावखेड्याला जा आणि येलंबटाला दोन आसू मागून घेऊन या. प्रभूची आज्ञा होताच आमचे आचार्य सावखेड्यास गेले. त्याच क्षणाला तिथं पोहोचल्यानंतर येलंबटाला सांगतात की आम्हाला गोसावी यांनी तुमच्याकडं दोन आसू मागण्यासाठी पाठवलेलं आहे. ज्यावेळेस आचार्य तिथं पोहोचलेले असतात त्यावेळेस येलंबट आंघोळ करण्याच्या तयारीत असतात किंवा आंघोळ करण्याला जाण्याच्या तयारीत असतात. आणि ती जी आसूंची जी वाखारी आहे म्हणजे पिशवी, ती त्या ओसरीवर असती, म्हणजे तिथं ठेवलेली असती मधल्या ओसरीवर. आणि ती वाखारी येलंबट आपल्या हातात घेतात आणि ती पिशवी आमच्या आचार्यांच्या हातात देतात आणि लागल ते याच्यातले घ्या असं येलंबट आचार्यांना म्हणतात. आणि ते जाणवीचे त्यांना ते असं म्हणतात की बा मी किती माझं दैव आहे, माझं भाग्य आहे की म्हणजे माझ्याकडे आचार्यांना आसूसाठी पाठवलंय, मी खरंच भाग्यवान आहे.
अशी त्यांना आपल्या त्या त्या प्रसंगातून त्यांना अशी प्रचिती येते किंवा स्वतःला ते धन्य समजतात. आणि मग आचार्य त्या पिशवीतून दोन आसू घेतात. ते पाहून इलंभट म्हणतात की बा लागती ते घ्या आणि घ्या, पण आचार्य म्हणतात की मला फक्त दोनच आणण्यासाठी सांगितलेले आहेत आणि बाकीची पिशवी ठेवून देतात. आचार्य निघण्याच्या तयारीत इलंभट म्हणतात थांबा, थोडं थांबा, जेवण करा, आंघोळ करा, थोडा विश्रांती करा, मग जा. पण आचार्य तिथे थांबत नाहीत, जेवण करत नाहीत. ते म्हणतात की मला आत्ताच्या आता जावे लागेल. आणि आमचे आचार्य तसेच त्या दोन आसू घेऊन वापस इकडे गोसाव्यांपाशी येतात. भगवंतांना चौकी आसन झालेलं असते, तिथे येतात, दंडोत घालतात, श्रीचरणा लागतात गोसाव्यांच्या आणि त्या आसनापाशी त्या दोन आसू ठेवतात. आमचे गोसावी त्या दोन्ही आसू हातात घेतात आणि एकाईसाकडं लीळाचरित्रामध्ये अनेक असे प्रसंग आपल्याला वेगवेगळ्या याच्यात आढळून येतात, पण या लीळेमध्ये इथं जे एक वाक्य आलेलं आहे हे वाक्य आपल्याला इतर ठिकाणी आढळून येत नाही की त्या दोन आसू भगवंत हातात घेऊन एकाई साकडे टाकोनी घातल्या. म्हणजे ती जी खंती आलेली होती ती खंती सर्वज्ञांची आपल्याला या या कृतीमध्ये ती थोडी आढळून येते. आणि मग त्या एकाईसा त्या दोन आसू घेतात, आपल्या पदराला त्याची गाठ बांधून ठेवतात. आता आचार्य हे सावखेड्याला जाऊन आलेले असतात आणि त्यांचं जेवण राहिलेलं असते. मठामध्ये जे काही स्वयंपाक होता, जे काही अन्न होतं ते संपलेलं होतं आणि त्या एकाईसाजवळ दोन पोळ्या होत्या, म्हणजे आपण दोन चपात्या होत्या, म्हणजे त्यांनी ते शिदुरी म्हणून त्यांच्यासोबत आणलेली असतील ती त्यांनी त्या पोळ्या, ती जी पिशवी असेल किंवा ती जी काही शिदुरीची गाठोडं असेल किंवा काय असेल ते त्या खुटीला अटकून ठेवलं होतं. आणि मग आमचे सर्वज्ञ त्या शिदुरीकडं, त्या पोळ्याकडं पाहतात, तिकडं अवलोकन करतात आणि असं म्हणतात की बापुडे वानेरे भुकेले, कोणा ते काही अन्न असे. म्हणजे आमचे सर्वज्ञ असं म्हणतात की आमच्या आचार्यांना भूक लागलेली आहे, आता कोणाकडे काही अन्न आहे का, म्हणजे स्वयंपाक आहे का किंवा पोळी आहे का.
आणि असं म्हणतात, पुन्हा बाहेरी विजय करतात, तिथं उभे राहतात, तिथून पुन्हा भीतर येतात, पुन्हा असं म्हणतात की बापुडे वानरे भुकेले. म्हणजे भगवंत बाहेर जातात, मधात येतात आणि अशा प्रकारे दोन तीन वेळा भगवंत बापुडे भुकेले कोणाते काही अन्न असे का असं विचारतात. पण एकाईसा मात्र भगवंताच्या त्या बोलण्याकडं लक्ष देत नाहीत किंवा थोडक्यात त्यांच्याजवळ जी शिदुरी त्यांना ती देण्याची इच्छा नाही आहे, त्यांच्या वर काही परिणाम होत नाही. किंवा आता आचार्य भुकेले आहेत आणि त्यांच्यामुळेच त्यांची बेजारी झाली, त्यांनी हट्ट धरल्यामुळे त्यांची व्यवस्था ताबडतोब करावी लागली. पण एकाईसा मात्र त्या शिदोरी देण्याच्या मानसिकतेत नव्हत्या. आणि मग दोन तीन वेळेस असं म्हणल्यानंतर शेवटी आमचे गोसावी आमच्या आचार्यांना अवलोकन करतात आणि त्या अवलोकनातून त्यांची जी भूक आहे, त्यांची जी काही क्षुधा आहे तिचं हरण करतात. आणि मग काही वेळाने ज्यावेळेस एकाईसा गावात जात होतात, त्यांच्या हातात ती शिदोरीची पिशवी वगैरे होती आणि ते जात असताना काही मुलं खेळता खेळता त्या एकाईसाच्या त्या पिशवीला किंवा एकाईसाला त्याचा स्पर्श होतो आणि त्या शिदोरीला त्या विटाळ मानतात आणि ती ती जी शिदोरी आहे ती शेवटी तिथे काही लहान मुलांना त्या देऊन टाकतात. आता इथपर्यंत जो प्रसंग आहे की हा जो प्रसंग आहे तो आपल्याला लीलाचरित्रामध्ये इथपर्यंतचा प्रसंग आलेला आहे की एका ईसांजवळ त्या शिदोरी असताना सुद्धा भगवंत दोन तीन वेळेस म्हणतात की वानरा भुकेला, कोणाचे काही अन्न असे त्या देत नाहीत. शेवटी ती शिदोरी त्यांच्याही उपयोगी जात नाहीत, ती त्यांना स्पृश्य अस्पृश्य या विचाराच्या असल्यामुळं त्या विटाळ मानून ते देऊन टाकतात लहान मुलांना. पण आमच्या आचार्यांना भूक लागलेली असताना सुद्धा त्या देत नाहीत. पुढे आता आमचे गोसावी ज्यावेळेस उत्तरापंथी विजय करतात आचार्य मुख्य करून सर्व परिवार हा श्री प्रभू बाबाच्या सन्निधानात आहे. आणि तिथे हा प्रसंग पुन्हा याचा जो पुढचा भाग आहे, ज्याला आपण थोडक्यात असंही म्हणू शकतो की या लीळेचा जो अनुषंगाने पुढचा भाग तिथं आपल्याला आढळून येतो. एक दिवस एकाईसा तिथे श्री प्रभू बाबांना आपल्याजवळचं काही उपयोगात जावं, आपलं काही अन्न, आपलं काही शीत प्रवेशन श्री प्रभू बाबांना स्वीकार करावं असं त्यांच्या मनामध्ये इच्छा जागृत होती आणि आपण काहीतरी उपहार करावा. आणि मग त्या आबाईसाला म्हणतात किंवा माझा उपहार करा गोसाव्या लागी. त्या त्या म्हणतात माहीम भट्टांना तुम्ही म्हणजे म्हणा. माहीम भट्ट म्हणतात, त्यावेळेस ते म्हणतात की माहीम भट्टाच्या ठिकाणी की तुम्ही गोसाव्याच्या ठिकाणी मला उपहार करायचा. त्यावेळेस ते म्हणतात की तुम्ही आचार्यांना म्हणा किंवा ते भट जाणेती, म्हणजे ह्या प्रसंगाचा जो काही परिणाम आहे किंवा ह्या प्रसंगामुळं काय होईल याची जी शक्यता आहे ही याची जाणीव या सर्वांना होती. तरी पण मग एकाईसा काय करतात की देमाईसा करवी दोन सोजीच्या पोळ्या करवतात चांगल्या प्रकारे. आणि मग श्री प्रभू बाबाचं जे ताट असते आरोगणीचं, ते ताट ज्यावेळेस वाढतात त्यावेळेस त्या ज्या दोन पोळ्या आहेत एकाईसाच्या, त्या इतर पोळीच्या एका आड एक करून अशा ठेवल्या जातात. म्हणजे एक त्या मार्गाची, दुसरी त्या एकावर एक, अशा पद्धतीनं एकावर एक ठेवून त्या श्री प्रभू बाबांना ताट वाढले जाते. आणि मग गोसावी त्या ताटापाशी विजय करतात, आसनी उपविष्ट होतात आणि मग ते ताट अवलोकन करतात आणि बरोबर त्या दोन पोळ्या बरोबर एका एक आड ज्या होत्या त्याबरोबर भगवंत श्री प्रभू बाबा आमचे त्या दोन्ही पोळ्या हातात घेतात आणि पाहतात त्याच्याकडं आणि म्हणतात, अव मेली जाय या त्या नव्हे ती म्हणे, असं म्हणतात. आणि म्हणून बाहेरी टाकलिया, म्हणजे त्या दोन पोळ्याच्या ज्या एका इसाच्या ज्या दोन पोळ्या आहेत त्या भगवंत म्हणजे श्री प्रभू बाबा त्या स्वीकार करत नाहीत, त्या बाहेर टाकतात. एकी वासना जगती बाहेर टाकल्या, म्हणजे जो काही आवार असतो त्याच्यासुद्धा बाहेर त्या नेऊन टाकल्यात. एवढी खंती आमच्या श्रीप्रभू बाबाला त्या एका इसांच्या त्या क्रियेबद्दल आलेली आहे. आणि मग आबाईसाच्या काही लक्षात येत नाही किंवा हे काय झालं बा, कसं काय केलं, श्रीप्रभू बाबाची प्रवृत्ती अशी कसं काय भंगली. आणि मग म्हणून ते अवघे सगळे ते देमाईसाला विचारतात की बा असं तर होत नाही, हे कसं काय झालं, कारण की आता एका इसाच्या पोळ्या ठेवल्यात हे फक्त देमाईसालाच माहिती आहे ना. आणि त्यामुळं देमाईसाला विचारलं जाते की बा हे कसं काय झालं. मग देमाईसा म्हणतात की इतर पोळ्याबरोबर एका इसाच्या दोन पोळ्या त्या ताटात वाढल्या होत्या आणि त्या गोसाव्यांनी बाहेर काढून त्याच्यामुळे ती गोसाव्यांची प्रवृत्ती भंगली आणि त्या श्रीप्रभू बाबांनी स्वीकार केला नाही, त्या टाकून दिल्या. आणि मग दुसऱ्या पोळ्या करून पुन्हा भगवंताला श्रीप्रभू बाबाला ओळखवल्या जातात आणि मग भगवंत प्रसन्न होऊन अवमेली या होती म्हणे आणि मग आरोगणा करतात. बंधूंनो, सांगायचं तात्पर्य की म्हणजे असं म्हणतात शास्त्रकार आमचे की एके अवताराची खंती कणव सकळ अवतारी विसावे. म्हणजे जरी या अवताराची जी खंती होती किंवा